गोल झाला, गवळण झाली. आता सुंदर अशा भारूड रूपी सेवेला सुरुवात. खरं सांगा मावशी, एक दोन वर्षापूर्वी मी तुमच्या दिंडीत आलते. आलते का नाही? गेल्या वर्षी आलते का नाही? आलते का नाही? त्यावेळेस माझं लगीन बी झालं. आणि हात लग्नाला कोण कोण होतं? वरे हात करा, वरे हात करा मावशी. लागा अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एवढीच होती. बाकीचे का नुसते गळा आलते का काय? ती चष्मीवाली मावशी होती की ती म्हणजे पोरग लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय. कसं तिथं बसून कारभारी आमचा हसतात. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा, खाली बघ खाली बघ. आमचं बी म्हाताऱ्या ह्याच्या मादेला बाळण मुडद्यानं माझं वाटोळ वाटोळ केलं. आई बापानी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
आणि बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो, माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. विजय तुंगीकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा, आणि म्हातारपणी करतोय मावशी नाना तरा. काय सांगायचं माऊली महाराज, घरात लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला घाबल त्यानं मारत्यात आवाज. तुझा मुर्दा चांगला आहे, कवा कवा मला मला लातूरला पीव्हीआरला पिक्चर बघायला सुद्धा घेऊन जातोय. त्याचा चांगला आहे बरं का. लग्न झाल्यापासून बघती मोड केसे घर. मावशी ती बी भूकंपाच्या आधी ढासळलं. खाली बघ खाली बघ खाली बघ. मोड केसे घर आलं तर त्याच्यात छप्पर. मी म्हणते भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसेन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसून आहे. देवाला देवघर नाही मला दादला नको ग, दादला नको बाई मला नवरा नको बाई,
दाखला नको गो बाई मला नवरा नको गो बाई. दाखला नको गो बाई मला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई,
हे दाखला नको बाई मला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
दाखला नको बाई मला नवरा नको बाई.
अरे हो हो हो, घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी मावशी वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा मला दिंडीतर्फे सप्रेम भेट मिळाली म्हणून मी कुठं चार माणसात तर आली. तर लग्न झाल्यापासून घरी गावावर त्या तोंडाकडे बघत की लाज वाटत होती. खाली बघ, असाच बघतोय, पालतून वाकून बघतोय. हा, लग्नात एक मावशी फटका तरी मध्ये बांधायचा होता की कवा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. महाराज यांच्या त्रासा त्रासा मी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
मग काय करतेस?
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते. मग बघा किती कुमार दिसतात.
बर, होय होय.
यांचा ओठ जरी पिळला तर दीड किलो पो निघतो बाहेर. बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील.
किती वर्ष झाली?
सतीश पाटील माटेगडी माटे माटेगडी हा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. खाली बघतो. लग्नात एक मावशी फटका जरी मध्ये बांधायचा होता की रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते घेते. हा बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील.
किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली.
हा.
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागला कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन मला शिवायला दोरा नाही, मला दादला नको ग, नको बाई,
बाई मला नवरा नको बाई, मंगला नको बाई मला नवरा नको बाई,
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई,
नको बाई मला नको बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
हो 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 हो. मावशी मी जर कुठे चाराया बाहेर गेली तर बायकाने म्हणायचं ताई साहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं. पण आता या इथं तुमच्या दिंडीमध्ये आली, सर्व बसलेल्या माता माऊल्याचा मान राखते, सर्व महिला मंडळाचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते, ह्यांना इथं सोड चिठ्ठी घेऊ का नाव? ऐका नाव घेते.
घ्या की.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
ते आणखी घे ना, आणखी घे.
काय म्हणला तुझे मित्र आहेत का ते?
होय.
तरी वाटलंच मुडद्या तुझ्या कलर वरनं तुझीच बाकी दिसती या. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली वटपौर्णिमा, परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. पांडुरंग महाराज तुमच्यासाठी काही पण
ए आणखीन घे ना, आणखीन घे.
काय म्हणला? खाली बसून चांगला चढ भरलेला दिसते तुला पण. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्यात लोणंदला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्यात लोणंदला आला सडाका. आमच्या कारभाराला उठला मर्याचा तडाखा. ट्वेंटी ट्वेंटी झाला तर I P L मधलं नाव घेते आहे. विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, माऊली महाराजांचं नाव घेते चारगडे राखून. सुरतीचे मोती राव सोने या राज्यात लेणं नाही. आता सगळ्या आव्यानंतर बाई चांगली धंदाकडे दिसती या. आमच्या दिंडीत आली, आमच्या दिंडीतला केला. खाली पड तू, खाली पड. असं खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखी सतरा अठरा लेकर झाले.
कमी झाले.
दाखला पिंट्या बघायचा का?
हा
पिंट्या पिंट्या कुठं बसला? ये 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 या या चला या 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 हा बस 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 चला. म्हातारा माणूस आहे, याला बरं या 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 तुम्ही या, जाऊ दे. या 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 बरोबर. एक दोन तीन चार. लय चिटकू नको, हात काढ, हात काढ. लगा आवळून नजर नाही म्हातारे. मावशी कसा बाबळीच्या खोडावर बसले आणि बसला.
हा
हात काढ, हात हात. कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, आख्या स्वर मुका घेतो का पिंट्या?
एकच नंबर. हा
पिंट्या म्हणला का नाही म्हणायचं मला आव ग मम्मी. हा काय म्हणायचं? आव ग मम्मी. काय म्हणायचं? आव ग मम्मी. मालिके मल कसा जर लागतो. अठरा गुलाबजामुन खाल्ल्या तर पिंट्या. हा टाटा कर, टाटा कर, टाटा कर मामीला. हा टाटा कर, टाटा टाटा. हे तो वय किती असेल त्याला?
किती आहे?
आता शिक झालाय सव्वा महिना. त्याचं बारस सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घाला की.
पहिल्या दिवशी पिल्ला जन्माली आला जन्माला बाळ शाहरुख.
आला जन्माला बाळा शाहरुख सांभाळ.
घातले आशा माझी बाळा देते
रडता राहिना बाळ, रडता राहिना बाळ माझे.
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझ रडता राहीना. नाना परिश्रम जाविते मागील ते खाया देते, हे थापटोनी नवीते हलविते पाळणा, थापटोनी नवीते हलविते पाळणा. हे रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
ऐका, सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुणधाव सोने. ऐका, भारूड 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 म्हणलं, ऐका मावशी, भारूड म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं की काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं ह्या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की बाबा ह्या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. खरं सांगा मावशी, आम्ही जर इथं दिंडीत येऊन जर भजन जर करत बसलो असतो, त्या पटांगणाशिवाय काळ कुत्रे देखील इकडे आलं आलं नसतं, सगळे पालात झोपले असते. मला असं वाटतं आम्ही कुठं नखरा केला म्हणून एवढा इकरा गोळा झाला. ह्या नखऱ्याला बघून वेड होऊ नका. उंच डोंगा परी रस नवे डोंगा,
काय बोलला सिंगोरी रंगा.
वरचा रंग ढंग पाहून आपली फुकट वेळ झोपीची बर्बाद करण्यापेक्षा हे भारूड आहे. एकनाथ महाराज म्हणतात दादला नको, लक्ष देऊ नका. सोने या राजात लेन नाही. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. माझा विषय इथं चालू. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. मला असं वाटतं कळालं तर भारूड, नाहीतर चौऱ्याऐंशी लक्षांचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. कळालं तर भारूड, नाहीतर आंब्याच्या झाडाला कसं भिरूड लागतं मावशी, तसं जीवाला भिरूड. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. ऐका, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. मला असं वाटतं महाराज, टू जी गेलं, थ्री जी गेलं, फोर जी गेलं, आता फाईव्ह जी ची रेंज ठेवली तर भारूड कळतं. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. दादला म्हणजे नवरा.
नवरा
पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार,
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेच नाही. कोणता रस नाही? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, नेमका कोणता रस नाही? लावणी मृदंग
श्रुती टाळ घोष
आणि सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येथेच नाही.
आवडीने
म्हणून म्हणायचं मला दादला नको ग बाय, मला नवरा नको बाय, दादला नको ग बाय, मला नवरा
दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको बाय, दादा नको मला नवरा नको मला दादला नको ग बाय, ए दादा नको मला नवरा नको मला दादला नको ग बाय, हे दादला दादला नको ग बाय, दादला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला. एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. मला कोणता दादला नको? कामरूपी बाबा मला दादला नको. पण मावशी मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊ नाही का? किती दिवस खाली बघतो, किती दिवस झाले गेलता फिरायला, फुकटच्या पंक्ती खाऊन कसा बोकाची बोका झालाय बघा तिकडे तो. हा, ह्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर, ह्याला बोकाला त्याला बोकाला बोकाला घरी का बाहेर का बोका खाऊन मरायचं बाई. मी म्हणलं तसाच बोका लावी थिड तुझ्या पंढरपूरच्या खाली तुळजापुरात जाऊन कुकू लावून तरी जगते. आई राजा अनादि निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाण.
उदे उदे
आईचा जोगवा जोगवा
जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे जोगवा, जोगवा मागे
ए आईचा जोगवा आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागे, आईचा जोगवा
जोगवा मागे आईचा जोगवा मागे जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे.
ए आई राजा.
उदे देव दे
नववी.
भक्तीच्या करेन नवरात्रा कोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा धरीन सद्भावे अंतरीच्या मुद्रा नम्म सासऱ्या सांडीन पात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. आम्ही कुठे बी, मी सकाळपासून चौथा कार्यक्रम तरी बी आरडतोय सारखं. कुठे बी कार्यक्रमाला
आपल्या गिरीन साजती बाईकी हारण तोरण आपल्या गिरीन साजती. पुढं बाई रंगना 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 हलकी भाजती. पुढं बाई रंगना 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 हलकी भाजती. बाई रंगना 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 हलकी भाजती.
आई राजा
उदे
पूर्ण बोला परडी लागलाय निंदायला. मग त्या अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
बाईने राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
राजवैभवात नटला राज, राजवैभवात नटला असा गवाने राजा दाटला.
राजबाई बाबा नटला, सगळं राजा नटला.
परडी
पडी सोन्याची कडी असा मनात विचार.
मग त्या
देवीची कला निराळी लीला भोग लागला भोगायला. देवीची कला निराळी लीला भोग लागलाय भोगायला.
आईचा जोगा
जोगोबा जोगोबा मागे जोगोबा जोगोबा मागे आईचा जोगोबा जोगोबा मागे जोगोबा जोगोबा मागे. उदे
चहा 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 चहा
दिला जाईल देवा, दिला जाईल,
चहा नसला तर वडापाव बी चालेल.
दिला जाईल देवा.
हा,
एक कोड विचारू का देवा?
तुझं जर काही घोडा असलं, तुझं जर काही घोडा असलं तर सोड मेन रोडला, म्हणजे जातय डायरेक्ट थेट फलटणला.
हा देवा, गोड नाही, कोड कोड.
हा, घोडा नाही कोडा होय.
हा कोड.
लवकर लवकर विचार, देवाचा सीझन चालू आहे.
खरंय खरंय.
चल बोल. हा,
माझा एक मित्र आहे देवा.
तुझा एक मित्र आहे, इथलाच आहे का?
हा. नाही देवा, गावाकडचा आहे, इथं वारकरी आहे सगळे.
गावाकडचा आहे व्हय? बर.
देवा, त्या माझ्या मित्राची दारू कधी सुटेल सांगा बरं.
हा, तुझ्या मित्राची
दारू कधी सुटेल सांगा बरं.
तुझ्या मित्राची दारू सुटल, तुझ्या मित्राची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल
कवा सुटल? कवा सुटल? खरंय की देवा. देवा,
तेव्हाच त्याची दारू.
थंडी वाजली काय म्हणतो देवा?
नाही र, आता शिक तर मोसमला लागली. चल बोल.
असं आहे. बरं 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 देवा, आणखीन एक कोण विचारू का?
हा, जरा सोपं सोपं विचार.
बर बर,
तुझी बी लई जाऊन आणि माझी बी लई जाऊन, जरा आपल्यातल्या आपल्यात लाकर कल्ले आपले दिंडी रान बघून पेरत जा जरा.
खरंय खरंय. बर देवा बर. बर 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 विचारू का देवा?
चल बोल.
विचारू का देवा?
हा, आपल्याला पुन्हा लातूरला जायचे, त्याच्यामुळे जरा हिशोबात जरा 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 जा.
देवा
चल बोल.
होय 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 देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे देवा.
हा हा, केलास का पाचका? वारकरी आले ते एवढ्या लांबनं भावनेनं श्रद्धेनं कोंबडी म्हणतोय रे.
पुढचं ऐकून घ्या की.
चल बोल. हा हा, बर कोंबडी आहे, जाऊ दे, चल.
देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे, ती पांढरा अंडा कधी ती?
हा, अरे सोप सोप विचार म्हणलं, देवाची चेष्टा करतो काय?
बिलकुल नाही देवा, मस्करी करत होत.
हा, मस्करी करतो हे रे. मस्करी करायला देव का तुला पोल्ट्रीत कामाला वाटलं का हे रे?
सांगा की देवा, सांगा की, सांगा.
हा, सांगावं लागतंय. साडेतीन मीटर कापड घे, चार घड्या घाल, शहाऐंशी लिंबू घे, सत्याऐंशी पुडी कर, अठ्ठ्याऐंशी रंगवत, गुलाल घे, सुत्रे घे, बांबू घे, लाया टाक, चिल्लर टाक, त्याचं गोटोड बांध कोंबडीच्या गळ्यात.
घेतला, घातल्या, घेतले, केल्या. हम्म हा कुठं देवा? मला सांगा, एवढं सगळं वजन त्या कोंबडीच्या गळ्यात बांधलं असतं, कोंबडी वजन नाही का मारायची?
जर कोंबडी वजाने मेली, हाय माऊली महाराज, जर कोंबडी वजाने मेली अंडे घालायचं कुठं प्रश्न?
मेली मेली खरंय की देवा,
अरे तुझ्या बऱ्याच दिवसानंतर मला या ठिकाणी पहिलीच फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूनी गोळा झाली, पण नवीन कपडा सफेद कपडा खिसाखाली आली. लोक शंभरच्या नोटा बाजूला दाबून चिल्लर टाकू लागले.
हे मात्र शंभर टक्के खरंय देवा.
म्हणून असा वारीमध्ये लोणंदला पालख्या आल्या आल्या सडाका येतोय.
हॅलो.
आई राजा बघून घे, आईचा जोग
जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन बेल सारोनी माझी जाईन, हाती बोलाव्याचा जीन मी घेईन, वारीशी जाईना.
बेलरहिता आईचा जोगवा,
आईचा जोगवा, आईचा जोगवा, जोगवा मागेना.
आई राजा.
उदे उदे. हॅलो, त्याला हात लावू नका, करंट लागायला. हॅलो.